kedar shinde दिग्दर्शित jatra या चित्रपटातलं एक गाणं इतकं हिट झालं की आजही कधी ते वाजलं तर आपण नाचल्याशिवाय राहू शकत नाही. ते गाणं म्हणजे kombadi palali. पण तुम्हाला माहितीये का की हे गाणं एका प्रसिद्ध अभिनेत्याने लिहिलं होतं? हो, हे गाणं लिहिलंय अभिनेते jitendra joshi यांनी. संगीत दिग्दर्शक ajay atul यांनी जितेंद्रना धून ऐकवली, त्यावर त्यांनी हे गाणं लिहिलं. गाण्याचं रेकॉर्डिंग सुरू असताना त्यांना या गाण्याचा दुसरा ड्राफ्ट सुचला, ज्यात नायिका वयात आली आहे आणि अभिनेत्याला बोलता येत नाही, म्हणून ती म्हणते.
हा भार सोसना जड झाले पिकावानी.
जेव्हा गाण्याची धून ऐकली होती तेव्हा जितेंद्र यांनी सांगितलं होतं की यात कोणतेही शब्द टाकले तरी हे गाणं हिट होणार, आणि हे खरं सुद्धा झालं. हे गाणं इतकं गाजलं की सगळीकडे वाजलं आणि अगदी करण जोहरला सुद्धा हे गाणं आपल्या सिनेमात घेण्याचा मोह आवरला नाही. म्हणूनच दोन हजार अकरा साली आलेल्या अग्निपथ मध्ये या गाण्याचा रिमेक झाला. अशाच भन्नाट कंटेंटसाठी Dainik Bombabomb नक्की फॉलो करा.